मुरगुडच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षामार्फत सौ सुहासिनीदेवी प्रवीणसिंह पाटील आणि मंडलिक गटाकडून ॲडव्होकेट रेखा खाशाबा भोसले यांचा अर्ज दाखल. भारतीय जनता पक्षामार्फत आज दिनांक 13 नोव्हेंबरला सौ सुहासिनीदेवी प्रवीणसिंह पाटील आणि मंडलिक गटाकडून ॲडव्होकेट रेखा खाशाबा भोसले यांचा अर्ज निवडणूक अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील यांच्याकडे दाखल करण्यात आला. अध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव असल्याने या पदासाठी कोण अर्ज दाखल करणार याची उत्सुकता बरेच दिवस होती. यावेळी प्रवीणसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने अर्ज दाखल करण्यात आला. मुरगुडचे राजकारण हे गटातटावर अवलंबून असते. या गटांच्या युत्या अजून जाहीर झाल्या नसल्या तरी एकंदरीत लढत अटीतटीची होणार असे चित्र आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष विजयी होणार असे प्रवीणसिंह पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले.
आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती सुहासिनी प्रवीणसिंह पाटील यांचा अर्ज आम्ही आज भरलेला आहे. त्याचबरोबर आज तारखेपासून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि भविष्यात हा निकाल हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं लागणार आहे, यात काय शंका बाळगायचं कारण नाही.
इच्छुकांनी नगरपरिषद कार्यालयात मोठी गर्दी केली होती. कागदपत्रे मिळवण्यासाठी गर्दी, जात पडताळणी प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, थकबाकी नसल्याचे दाखले आणि मालमत्ता वितरणपत्र मिळवण्यासाठी सकाळीच पालिका कार्यालयाबाहेर नागरिकांच्या रांगा लागल्या होत्या. पालिका प्रशासनाच्या उपाययोजना. वाढत्या गर्दीमुळे पालिका प्रशासनाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. पालिका चौकात वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी रस्त्याच्या दुतर्फा बॅरिकेड्स लावण्यात आले. तसेच अर्जदार आणि अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र प्रवेश मार्ग तयार करण्यात आला असून पोलिसांचा ताफाही परिसरात तैनात करण्यात आला आहे. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.